नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, मी डॉक्टर रमेश चौधरी. एक नवीन अपडेट आपल्या सर्वांसाठी शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय मुंबई यांचं एक पत्र आहे शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना. विषय आहे शिक्षक संवर्गातून पदोन्नती देताना शिक्षक पात्रता म्हणजेच TET परीक्षा अनिवार्य असल्याबाबत. दोन संदर्भ दिलेले आहेत. पहिला संदर्भ सिव्हिल अपील क्रमांक 1385/2025 या प्रकरणात माननीय सर्वोच्च न्यायालयाने पारित केलेला दिनांक 1/9/25चा न्यायनिर्णय आणि एक दुसरा आहे आपले पत्र 4/11/2025चं. तर या संदर्भानुसार संदर्भ क्रमांक 1 यानुसार न्यायनिर्णयाच्या पार्श्वभूमीवर शिक्षक संवर्गातून पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक किंवा समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्रप्रमुख अथवा विस्तार अधिकारी शिक्षण या पदावर पदोन्नती प्रकरणी कार्यवाही करण्याबाबत शासन स्तरावरून योग्य मार्गदर्शन मिळावे अशी विनंती संदर्भ क्रमांक 2च्या पत्रान्वये आपण केली आहे, असं यात नमूद केलेलं आहे. तर सदर न्यायनिर्णयाच्या अनुषंगाने करावयाच्या पुढील कार्यवाहीबाबत राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेकडे आणि केंद्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडे विचारणा करण्यात आली आहे. याबाबतचे अभिप्राय अप्राप्त आहेत. तर संदर्भ क्रमांक 1 जो सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय, त्या न्यायनिर्णयाच्या पारित झाल्याच्या दिनांकापासून 2 वर्ष कालावधीत शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण होण्याच्या अटीच्या अधीन राहून शिक्षक संवर्गातून पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक, समूह साधन केंद्र समन्वयक, केंद्रप्रमुख, विस्ताराधिकारी शिक्षण या पदावर तूर्तास पदोन्नती देता येणार नाही. यात त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की तूर्त ती पदोन्नती 2 वर्ष कालावधीच्या अधीन राहून किंवा अटीच्या अधीन राहून देता येणार नाही असं स्पष्ट केलं आहे. मात्र ज्या शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण या अर्हतेबरोबरच पदोन्नतीसाठी आवश्यक अन्य अर्हता धारण केली आहे, केवळ असेच शिक्षक पदोन्नतीसाठी पात्र आहेत. त्यामुळे सदर पत्राच्या अनुषंगाने TET उत्तीर्ण शिक्षकांना पदोन्नतीचा मार्ग या ठिकाणी दिसून येतोय. सदर पत्र विधी व न्याय विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक जे पत्र आहे 6/1/2026 यानुसार अभिप्राय निर्गमित करण्यात आलेले आहेत आणि अवर सचिव महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं एक पत्र आहे. तर यानुसार शिक्षकांना आता TET अनिवार्य असल्याबाबत यात नमूद केलेलं आहे. पत्राच्या अनुषंगाने आजची माहिती होती, म्हणून आपल्यासोबत हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.